नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Vilas Waghchoure. आपण पाहताय आपला यूट्यूब चॅनल विलास नाईक. आत्ता आपण लोणकर मळा या ठिकाणी असणाऱ्या अभिजित लोणकर आपल्याला खरं तर या मित्रांनी फोन केला आणि मला घेण्यासाठी कोणतर गणेश नाळे आलेला होता आणि व्हिडिओ शूटिंग माझा मित्र बबलू जगताप हा काढतोय. तर आपण लोणकर मळ्यामध्ये आलेलो आहे. लोणकर मळ्यामध्ये ह्याच्या पलीकडे पाहू शकता शेती आहे. लोकवस्तीच्या शेजारी असणाऱ्या शेतीच्या शेजारी एका झाडाखाली एक साप आहे. त्यांनी आपल्याला फोन करून सांगितलं आमच्या मळ्याच्या शेजारी असणारा साप हा अजगर निघलेला आहे. खरं तर प्रामुख्यानं आजपर्यंत माझ्या अनेक यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं विषारी जातीचा जो घोणस आहे, आजही लोकांना त्या सापाचं नाव इंग्लिशमध्ये रसल वायपर किंवा मराठीमध्ये घोणस माहीत नसून त्याला आजही लोक अजगर असं समजलं जातं. पण अजगर नसून आपल्या भागामध्ये प्रामुख्यानं अजगर हा साप निघत नाही आहे, तो विषारी जातीचा घोणस आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी पाहू शकता, फुल साईजमध्ये बसलेली बिग साईज त्याला म्हणू शकता. इंग्लिशमध्ये या सापाला रसल वायपर व मराठीमध्ये घोणस बोललं जातं. खूप मोठा साप आहे. आपण त्या सापाला पकडून सुरक्षित ठिकाणी म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय, जेणेकरून ह्या सापांपासून लोकवस्तीमध्ये असताना लोकांना कुठेही धोका निर्माण होणार नाहीये आणि लोकांपासून देखील ह्या सापाला धोका निर्माण होणार नाहीये.
मोकळा आला काय का रे? जा दोनच्या इथं जा.
आपण
नावाने पकड मग.
हा चल लव.
हो का आला?
शेखरावाच्या डाव्या थोडासा पुढं.
याच्यात नाही बसायचं रे, बरणीत नाही बसणार रे.
हम्म.
ए चू, मोठी बरणी आहे का तुमच्यातली? आहे काय कधी?
हो इकडं आलाय.
ओय, मोठी आणि चांगली.
येऊन दे, येऊन दे, बाहेर येऊन दे, थांब त्याला बाहेर येऊन दे, येऊन दे, येऊन दे, थांब बाहेर येऊन दे, थांब त्याला कावरा बावरा नको करू त्याला.
ए माग सर.
पोझिशन घेतली मी त्यांनी.
ते बी बोट घालायचे तर चपल्या प- चप्पल पडली नसती तर जागेवर गावला असता.
हा नाही तेवढी ते थांब अर्धा अर्धा दुसरा बघ त्याच्यापेक्षा मोठी.
मोठी बिस्की आण.
आहे.
ए, गणे, आण.
ए, आण.
त्या तुझा कितीच घालायचा.
टाकून द्यायला लागेल.
आणायचं किटली.
बोळ पाडायला लागेल.
हो, टाकतोय काय रे? मग काय करतो?
पळून जायला नको म्हणून आणले का रे?
तेवढीच
तेवढीच
ए चिव आण ती मटकी अजून.
ए एक काम करू, ती बारीक झाल्यावरती त्याला आता खायचं बंद करू. बारीक झाल्यावर बरणीत भरू.
खायचं बंद म्हणजे
बाबा ओय, बाबा तुमची ते लुंगी द्या काढून
खायचं म्हणजे काय बंद व्हायचं त्यानं बसलं बरं नुसतं बसलं पाहिजे ना.
वाळाला ना तवर ते.
काठी द्याय ना तुमच्या हातात ती धरायला तर. आता काय सोडताय?
रागाने बघतोय लोक.
बाई असलं पॅन्ट शिरले, रातभर पॅन्टीत राहिलं काय?
पारशाच्या कसा बसला होता?
उजिरच गेलं ते. हा.
फोटो सीन काढाय तुझा, खतरनाक निघू शकतो. बघ इकडं.
नाही बघता येणार ते कसं आहे, सेकंदाचं काम आहे.
हम्म, ते बरोबर.
बघता बघता तिकडं.
ह्याचा बी शॉट होऊ शकतो.
हा नाही ना, ते तेवढी काढलंच बाहेर लगेच. बाहेर निघाल, तू लक्ष देऊ.
ते पाहतो म्हणजे माझ्याकडेच आहे, म्हणजे
थांबा, कालवा नका करू.
काल ना करू पण काल ना
आजा समजून गेला का?
ते जागा करून बसवणार त्याला आता. हाणतो इथे युट्यूब.
वरती ते फरजाकडे
वरती झाकायला काय होतं? नाही खिशात ठेवलंय दाखवा जरा. नाही दाखवा ठेवलं
बसला.
नाही लावू. त्याला बोळ पाडून आणली होती ना मी दुसऱ्या बरणीला.
करा त्यात शिफ्ट.
ए थांबते दुसऱ्या बरणीला बोलू.
द्या बगडा
पार्सल आईच्या गावात त्याचं जा काय काढायला
बारीक पडली राव.
सगळे माणसं घे शूटिंग.
नाही नाही, पकडलं, इकडे घेऊन चाललो त्याला.
चालू ठेवू काही बंद करू?
हा हा ठीक आहे.
त्यालाच तू आधी होल मार.
आठ आठ दिवसांनी देत जा म्हणा.
हा.
तर मला कसं आहे, दहा हजार लागतात ना पैसे.
अक्षय.
नमस्कार मित्रांनो, अतिशय थरारक प्रयत्न करून पकडलेला हा रसल वायफर जातीचा साप किंवा मराठीमध्ये असं आपल्याला घोणस बोललं जातं. खूप विषारी आहे.
हे आई झाली बरणी.
आपण पाहू शकता आपल्या परिसरामध्ये एवढे देखील मोठ्या साईजचे साप निघू शकतात आणि निघतायत. पकडलेला साप आपण सुरक्षित ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात सोडतोय. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनल विलास नाईकवरती पाहायला भेटेल.
ज्यांनी ज्यांनी या साप पकडण्यासाठी सहकार्य केलं त्यांना सर्वांसाठी thank you, धन्यवाद. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. खेड्यापाड्या वाडी वस्तीमध्ये राहणाऱ्या शहरी भागातील आपल्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे. अनेक लोक आजही ह्या सापाला पाहून विषारी जातीचा न समजता बिनविषारी जातीचा अजगर असं समजलं जातं, पण सापाचा कलर पाहून घ्या, हा अजगर जातीचा नसून अतिशय विषारी जातीचा असणारा घोणस जातीचा साप आहे.
फुसफुस करतो ना बघ.
याला इंग्लिशमध्ये तर रसल वायफर आणि मराठीमध्ये घोणस. चला आपण या सापाला सोडतोय.
आता काय?
व्हिडिओ आवडला लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. चला, thank you.